साठी कोणीच मनोगत व्यक्त नाही केलं बाप्पा. पण नानीचं पण खूप मोठं सहकार्य आहे बरं, कारण नाना जरी ड्युटीवर जात होते पण नानी मात्र जेवणाचा डब्बा करून देत होत्या बरं. येतो मग मी, येतो बर का. माझ्या माग थोडी धावपळ आहे, नाही तर तुम्हीच म्हणता घेणं देणं खिशाला दोन दोन पेना. आला काय अर्थ नाही बाप्पा. नाही तर मला जास्त बोलायची सवय आहे आणि तुम्हीच म्हणता चहाला नाही कपशी दुनियाच्या करतो चौकशी. येऊ का मी? येतो मी. आहा. आणि पाहुण्यांना विनंती बरं, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका बाप्पा. तुमच्यासाठी भोजनाची व्यवस्था खाली केलेली आहे बरं. दणकून हाना, हाय काही करू नका. येतो मी परत.
श्री साईबाबा संस्थानमध्ये बेचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर श्री हरिभाऊ गंगाधर बनकर हे सेवानिवृत्त झाले. तब्बल बेचाळीस वर्ष श्री साईबाबांच्या व साई भक्तांच्या सेवेचे भाग्य त्यांना लाभले असून बनकर कुटुंबाच्या वतीने हरिभाऊ बनकर यांचा सेवापूर्ती कृतज्ञता सोहळा व अभिष्टचिंतन सोहळा शिर्डी येथील हॉटेल साई गोल्ड इन येथे पार पडलाय. यावेळी श्री साईबाबा संस्थानमधील अधिकारी, कर्मचारी तसेच शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक मान्यवरांसह आप्तेष्ट नातेवाईकांनी या सोहळ्याप्रसंगी उपस्थिती लावत हरिभाऊ बनकर यांचा सत्कार केला आहे. तर बेचाळीस वर्ष श्री साईबाबा संस्थानमध्ये विविध विभागात हरिभाऊ बनकर यांनी उत्कृष्ट सेवा दिली असून ते निवृत्त झाले, मात्र श्री साईबाबांच्या कृपाआशीर्वादाने एवढी प्रदीर्घ सेवा देऊन ते ठणठणीत आहेत आणि यापुढेही त्यांच्या हातून साई भक्तांची व शिर्डी शहराची सेवा घडावी अशा शुभेच्छा शिर्डी नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी दिल्या आहे.
असं आहे की हरिभाऊजी बनकर हे आपल्या शिर्डीचे रहिवासी आहेत. आज त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा आहे आणि त्याचबरोबर सेवापूर्ती सोहळा. मी त्यांना जे ओळखतो, मी अगदी लहान असताना मी त्यांना पाहिले, त्यांनी कष्ट केलेले आहेत. साईबाबांच्या समाधी मंदिराच्या समोर दिलीप शेठ संकले यांचं दुकान,
बरोबर.
त्या दुकानामध्ये त्यांनी त्यावेळेला नोकरी केली अगदी सुरुवातीच्या काळात. म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये, संघर्षामध्ये त्यावेळेला त्यावेळेला मुळात शिर्डीची परिस्थिती काय होती, तर त्यावेळेला त्यांनी अतिशय कष्ट त्या त्या दुकानामध्ये घेतले. ठीक बाबांच्या मंदिरासमोरच आहे. दिलीप शेठ आपले भाजपचे ज्येष्ठ नेते होते. मी त्यांना कायम पाहायचो, पण दिलीप शेठचा त्यांच्यावर चांगला विश्वास, अतिशय प्रेम.
विश्वास, प्रेम होतं त्यांचं.
याचं कारण काय, जेव्हा माणूस अगदी मनापासनं एखादा विषय स्वीकारल्यानंतर काम करतो त्याच्यामुळेच ते आत्म्यात होते. नंतर साईबाबांच्या सेवेमध्ये, साईबाबांच्या संस्थांमध्ये ब्याऐंशी साली त्यांना त्या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळाली, परमनंट झाले आणि उभं आयुष्यभर आता ब्याऐंशी आणि आज बेचाळीस वर्ष बेचाळीस वर्ष साईबाबांच्या कृपाशीर्वादाने साई भक्तांची सेवा करण्याचं काम बाबांच्या कृपेने त्यांनी केलं.
ब्याऐंशी साली बेचाळीस
आणि म्हणून आजही तुम्ही बघितलं तर हसतमुख म्हणजे सेवापूर्ती झाल्यानंतर अतिशय स्वतःचे आरोग्य चांगलं आहे, सर्व परिवार ताई आहेत, सगळे नातेवाईक या ठिकाणी स्नेही जमलेले आहेत. आणि मी आता आलो तेव्हा बघितलं कोणाच तरी डोळ्यामध्ये अश्रू होते. हे जे प्रेम त्यांनी संबंधामध्ये नातेवाईकांनाही दिलेलं आहे, म्हणून हा एवढा मोठा परिवार या ठिकाणी एकत्र आला. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सर्व कुटुंबाच्या लोकांनी हा कार्यक्रम ठेवला, मी त्यांना धन्यवाद देतो. आणि बाबांनी जी त्यांना सेवा करण्याची संधी दिली, सेवा करून घेतली त्यांच्याकडनं, म्हणूनच त्यांचं आरोग्य निश्चितपणे अतिशय चांगलं राहील. त्यांचं इथून पुढच्या आता ह्या सेवापूर्ती झाल्यानंतरचा आरोग्य तर चांगलंच राहील, आयुष्य चांगलं राहील, परंतु हा आणि त्यांच्या हातून आणखी बरीच कामं होतील, चांगली सेवा होईल.
बाबांनी बाबांनी चांगलं ठेवलं आयुष्य, आरोग्य चांगलंच आहे.
नातेवाईक परिवार आहे त्यांच्यासाठी ते त्यांचं योगदान असणारच आहे, असंच आपल्या गावासाठी योगदान असणार आहे आणि ती बाबा त्यांच्याकडून पूर्ण करून घेतील अशी मला खात्री आहे. मी बाबांचरणी पुन्हा प्रार्थना करतो का त्यांना उत्तम आरोग्य, चांगलं आयुष्य मिळो, हीच बाबांचरणी प्रार्थना.
असताना हरिभाऊ बनकर यांनी चाळीस बेचाळीस वर्ष जे साई संस्थांमध्ये सेवा याच्या माध्यमातून जी सेवा केली त्या सेवेचं ही खरी पावती आहे. आज अनेक मान्यवरांनी अनेक क्षेत्रातील सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रातील आणि सर्व साई संस्थांचे सर्व कर्मचारी मोठ्या प्रमाणात यांचं हरिभाऊ बनकर यांचा सत्कार झाला. या खऱ्या अर्थानं त्यांच्या प्रामाणिकपणाची ही पावती आहे असं मी या ठिकाणी समजतो. आणि त्यांनी चाळीस बेचाळीस वर्ष जी सेवा दिली त्या सेवेचं आणि अत्यंत कुटुंब डेव्हलपमेंट केलं, दोन्ही मुलं ते एकदम स्टँड केले आणि सर्व काही डेव्हलपमेंट केलं आणि त्या माध्यमातून साई संस्थान साईबाबाच्या पावनभूमीमध्ये त्यांच्या हातून जी काही सेवा घडली ती खरा खरी म्हणजे श्रद्धा आणि सबुरी तसा साईबाबांचा आशीर्वाद असं मी या ठिकाणी समजतो. आणि त्यांना पुढील रिटायरमेंटच्या आणि उर्वरित उरलेल्या आयुष्याचा त्यांनी समाजासाठी सदुपयोगी लावावं आणि यांच्या हातून समाजाचं काहीतरी मोठं काम घडव आणि समाजाचा सेवा घडव आणि त्यांनी पूर्ण वेळ आता रिटायरमेंट आहे जे पण पूर्ण वेळ समाजासाठी काम करावा एवढी साई साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
याप्रसंगी झालेल्या गाण्याच्या मैफिलीत अभिनेता मकरंद अनासपुरे यांच्या आवाजातून गायकाने उपस्थितांचे सुंदर मनोरंजन केले. यावेळी आपल्या सेवानिवृत्तीबद्दल हरिभाऊ बनकर म्हणाले की,
टायमाला संस्थांमध्ये लागलो, ब्याऐंशी साली ऑक्टोबर साली लागलो, ब्याऐंशी ऑक्टोबरला सेवेत बाबांच्या लागलो. त्याच्यानंतर बाबांच्याकडे मी दोन वर्षे रोजंदारी सेवा केली. साई भक्तांचे संपर्क आला मला, शिर्डीच्या लोकांचा संपर्क आला, पण शक्य सगळ्या लोकांना मी सांभाळून, सगळ्या लोकांनी मला सांभाळून त्याच्यानंतर मी माझे साईबाबा संस्थांनी माझे ऑर्डर काढले एकोणीसशे चौ चौऱ्याऐंशी साली ऑगस्टमध्ये सात आठ सात आठ ऑगस्टला ऑर्डर काढले माझी. नंतर मी प्रसादालयामध्ये काम केलं. माझ्या हातून बाबांच्या प्रसादालयामध्ये काम करताना अनेक भक्त भारताचे, महाराष्ट्राचे, भारताच्या बाहेरचे, त्या परिसरचे, जगाच्या बाहेरचे भक्त येऊन मी त्यांना तो प्रसाद वाढला. ते पुण्य मला कामा आलं. माझ्या बनकर परिवाराला, माझ्या कुटुंबाला आणि माझ्या शिर्डीकरांचं पुण्य काही आणि बनकर परिवाराचं मला पुण्य काम आलं. मी भोजिंगराची सेवा पंधरा वर्षे केली, अन्नदान करून बाबांचंच अन्नदान केलं. मी पंधरा वर्ष त्या सेवेत राहिलो. त्याच्यानंतर बाबांनी मला संरक्षण विभागात बोलवलं. मी तिकडून तो सुपरवायझरचा वीस वर्ष तिकडून सुपरवायझरची पदवी मिळवली. मंदिरामधून साई भक्त आल भारताच्या बाहेरचे, भारतातले सगळ्या भक्तांना सेवापुरी दर्शन दिलं आणि सगळ्या त्या साई भक्तांचा मला आशीर्वाद भेटला. आणि बाबांचा आशीर्वादाने, माझ्या परिवाराचा आशीर्वाद, माझ्या बनकर परिवाराचा आशीर्वाद, या आशीर्वादाने मी आजपर्यंत इडं आलो, इथपर्यंत पोहोचलो. संरक्षणमधून वीस वर्ष सर्व्हिस करून बगीचे बाग सुपर हॉस्पिटलला मी रुग्णांची सेवा केली दोन वर्षे, त्यांचा आशीर्वाद भेटला मला. दोन वर्षे माझी शेवट बदली झाली, रुग्णांची सेवा केली मी तिथं सुपर हॉस्पिटलला, त्यांचा मला आशीर्वाद भेटला. त्या आशीर्वादाने माझा बनकर परिवार आणि बनकर कुटुंब हे सुखी समाधानी राहिलं. आणि बाबाने मला कुठलीही बी माझी कुठल्याही मला कोणत्याही रस्त्याला नेलं नाही आणि कुठल्याही आजारपणाकडे नेलं नाही. ही बाबांची माझ्यावर फार मोठी कृपा आहे. पूर्वीच म्हणजे जे ब्याऐंशी साली मी कामाला लागलं, संस्थान छोटं होतं त्या टायमाला, संस्थान छोटं होतं, बाबांचं परिसर छोटा होता. नंतर फक्त एक त्याचे छोट कमी होते प्रमाण. त्याच्यानंतर परिसर दोन हजारच्या पुढचा जो वाढला, भक्तांचा आवक वाढला, साईबाबांची पूर्ण शिर्डीचा परिसर बदलून गेला, साईबाबांची गर्दी वाढली, त्या भक्तांना तेवढं तोंड देणं शक्य आहे तेवढं साई भक्तांची सेवा करण्यात मला वेळ मिळाला. त्याच्यामुळे मी सगळ्या साई भक्तांना पूर्णपूर्ण सेवा दिली, त्याचं मला हे फळ आहे. साईबाबांच्या कर्मचाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी, साई संस्थांचे कर्मचारी, साई संस्थांचे कार्यकारी अधिकारी सगळे साहेब चांगले असत्या. फक्त कर्मचाऱ्यांनी साहेबांना समजून साहेबांच्या याच्यात राहून आपण आपली सेवा पूर्ण करावे, व्यवस्थित करावे, बाबाची आपली मालमत्ता म्हणून करावे.
साईबाबाचे म्हणजे ही कर्मचारी मालमत्ता आहे, कर्मचारी ती मालमत्ता सांभाळण्याकरता आहे. तरी साईबाबाची मालमत्ता सांभाळून बाबांची व्यवस्थित सेवा करत त्याला पार पडण्यात यश आहे. बाबा त्याचा पूर्ण फळ देतो आपल्याला. आपली सेवापूर्ती झाली, बेचाळीस वर्ष झाले संस्थामध्ये. आता नवीन मार्गदर्शन आपण साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्याला बी मार्गदर्शन करू, गावाचंही मार्गदर्शन पुढे नेऊ, गावातून बी पुढे जाऊ, शिर्डी पुढे जाऊ, साईभक्तांच्या आशीर्वाद लागू आणि प्रत्येकाच्या घरी सभा भरभराटीच होऊ. फक्त बाबांच्या सेवेत तुम्ही बाबांची सेवा करताना तुम्ही सगळं बाजूला ठेवून सेवा करा. बाबांचे आभार मानणे तेवढे थोडे, मला आभार मानायला बाबांनी जागा ठेवली नाही. का बाबांनी माझं पूर्ण केलं. माझा मुलगा एक एम एस मध्ये लागला, एक मुलगा माझा स्वतःचा धंदा करतो, माझा परिवार सगळा चांगला आहे, माझा बनकर परिवार, माझे चुलते काके सगळ्यांचं व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळे मी बाबांचा फार ऋणी आहे. मी बाबांनी मला फार बाबांचा मी ऋणी आहे. बाबांचा आशीर्वाद माझ्या मागे हमेशा राहणार आहे, मला गॅरंटी आहे माझ्या बाबांची. बाबांच्या आज माझा सोहळा आहे, रिटायरमेंटचा सोहळा होता. गावातून साईबाबा संस्थान मी निवृत्त झालो एकतीस आठ दोन हजार चोवीसला. त्याच्यानंतर मी पंधरा पंधरा नऊ ऑगस्ट पंधरा नऊ दोन हजार चोवीसला कार्यक्रम ठेवला. नऊ ते सोळाचा कार्यक्रम ठेवला. मला गावातले राजकीय लोक, कर्मचारी स्टॉफ, माझी बनकर परिवार, पाहुण्यांचा परिवार, डॉक्टर, वकील सगळे आले होते आणि त्या लोकांनी मला सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद दिला आणि असाच आशीर्वाद आपण पुढे द्यावा हीच माझी इच्छा बाबापाशी.
आनंद, एवढे दिवस सर्व्हिस गेली याचा खूप आनंद झाला आणि वेळोवेळी ड्युटी केल्या त्याचा पण आनंद झाला. कोणाच्या कार्यक्रमाला पण वेळ काढून आले गेले, सगळ्या पाहुण्या रावळ्यामध्ये वागले बिगले, त्याच्यात घरच्या कुटुंबाला वेळ देऊन ड्युटी केली. आपण जर म्हणलं दुखत असलं तर घरी थांबा तर थांबले नाही. ड्युटी त्यांनी त्यांची बाबाची ड्युटी एकदम वेळोवेळी केली. अनुभव कुठं काही असलं ना तरी ते करून त्यांनी ड्युटी केलीच ती. तर ते आम्ही जर म्हणलं सुट्टी काढा तरी सुट्टी काढीत नव्हतेच ते बाबाच्या याला. किती धावपळ झाली तरी ते ड्युटीवर जाणार म्हणजे जाणारच. त्याला बेचाळीस वर्षामधलं आम्हाला सगळ्याला अभिमान आहे, सगळ्या कुटुंबाला, पांडवळ्यांना, सगळ्यांना. बनकर परिवार, बनकर कुटुंबासाठी सगळ्यासाठी सेवा ही चालू राहणार, सगळ्यासाठी वेळ देणार, सगळ्यासाठी जाणार, समाजात जाणार येणार, सगळ्यासाठी हे होणार.
हे बेचाळीस वर्ष सर्व्हिस प्रामाणिकपणे केल्यामुळे नानांची जी आत्ताची तब्येत जी आहे ती अजून पण धीट आणि एकदम परफेक्ट आहेत. नाना अजून पण स्वतः नानांनी आता जे घर कुटुंब चालवून नाना शेती करता, नानांचा एक छोटासा बिझनेस टाकला नानांनी. नानांकडे बारा ते अठरा गायी आहेत. नाना गायींचा पण व्यवसाय करतात. नानांनी मंदिरात सेवा पण करतात. आज त्यांचा जो अभिचिंतन सोहळा आहे, या अभिचिंतन सोहळ्यासाठी जे आलेले पाहुणे मंडळी, मित्रपरिवार, सगळे सोयरे या सगळ्यांनी त्यांना भरभरून ज्या शुभेच्छा दिल्यात आणि मी एक छोटासा त्यांचा भाचा म्हणून मी पण त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी एक बाबांकडे प्रार्थना करतो की त्यांचं मागून आलेलं जे धीर आणि खंबीर आणि परफेक्ट जे लाईफ आणि तब्येत आहे ती अशीच पुढे राहावी आणि नानांकडून अशी समाजाची आणि साई भक्तांची ही सेवा घडो ही साईबाबा चरणी प्रार्थना.
दुःख अडवायला उंबऱ्यासा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा.
आज खऱ्या अर्थाने सांगण्यासाठी आनंद वाटतोय की आमचे वडिलांप्रमाणे असणारे आदरणीय सन्माननीय हरिभाऊ नाना यांनी काही दिवस साईबाबांच्या पुण्यभूमी नगरीमध्ये सेवा केली. न कुठला स्वार्थ, न कुठला अभिलाष, परंतु आज रोजी सेवा पूर्ण झाल्यानंतर तेव्हा त्यांच्या सेवास्फूर्ती सोहळ्यानिमित्त अनेक मान्यवर या ठिकाणी मोठ्या प्रेमाने उपस्थित राहिले. सर्वांनी नानांना शुभेच्छा दिल्या. फुलांचा, शालींचा वर्षाव या ठिकाणी झाला, त्याचबरोबर शुभेच्छांचाही वर्षाव या ठिकाणी झाला. आणि खऱ्या अर्थानं नानांचं पुढील जे जीवन आहे ते सुखाचं, समाधानीचं, भरभराटीचं जावो. आतापर्यंत नानाला नानीसाठी देण्यासाठी वेळ कदाचित मिळाला नसेल, आणि साईबाबांचरणी, खंडोबाचरणी हीच प्रार्थना करतो की नानांनी पुढील जो वेळ आहे तो खऱ्या अर्थानं नानीसाठी, त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या फॅमिलीसाठी, त्यांच्या नातू परतुंडासाठी द्यावं. आणि खऱ्या अर्थानं नानांनी केलेली जी सेवा ही खऱ्या अर्थानं खरंच मनापासूनच साईबाबांच्या चरणी समर्पित झाली असं म्हणण्यास कुठली हरकत नाही. माझ्या राहिंज कुटुंबाच्या वतीनं मी खऱ्या अर्थानं बनकर साहेबांना धन्यवाद देतो की आज रोजी आम्हाला त्रिमूर्ती प्रस्तुत स्वरभूषण कृष्ण ऑर्केस्ट्रा, या ऑर्केस्ट्रामध्ये अनेक गीतांची मैफिल, अनेक मान्यवरांचं लक्ष या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही वेधून घेतलं. आणि ही पुण्याई जी आहे ती खऱ्या अर्थानं माझ्या आई वडिलांची आहे. माझ्या गुरुवर्य माझे भागीनाथ बाबा राहिंज यांनी दिलेले जे मला ज्ञान आहे या सेवेच्या रूपात आम्ही तिघही भाऊ ही सेवा या ठिकाणी सादर करत असतो. त्यामध्ये अनेक मन अनेक मनोरंजन आम्ही या ठिकाणी करतो आहे आणि मकरंद अनासपुरेच्या आवाजामध्ये हे मनोरंजन करण्याची सेवा आम्हाला या ठिकाणी नाना नानींनी दिली. तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. जय साईनाथ, शिवमल्हार, जय मल्हार.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, T V S Credit, Home Credit, Samsung Finance, I D F C Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, गंगवाल अँड सन्स, गेट नंबर चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गे शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.